नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी एक लॉलीपॉप कमी खर्चामध्ये डिश घेऊन आलेलो आहे, सेम टू सेम चायनीजसारखं. मंडळी, मी आज तुम्हाला नाही बघा मस्त लॉलीपॉपची रेसिपी दाखवणार आहे. लॉलीपॉप आणलेले आहेत बघा, मस्त कसं बनवून आणलेले आहेत ते दुकानवाल्यांकडून. आणि ह्याची ना आपल्याला रेसिपी बनवायची आहे लॉलीपॉपची. लॉलीपॉप मस्त क्रिस्पी लॉलीपॉप बनवायचे आहेत. ते आता मी तुम्हाला मॅगिनेशन दाखवतो, त्यामध्ये कुठले पदार्थ वापरतो आहे तेही दाखवतो तुम्हाला. मस्त पैकी ते मसाले वापरतो आहे. हे पहिली तर हळद टाकतो आहे, हे बघू शकता. त्यामुळे टाकतो आपल्याला लाल तिखट आगरी कोली मसाला आहे, दोन चमचे वापरतो आहे अशा प्रकारे. धना जिरा पावडर वापरतो आहे एक चमचा, एक चमचा एक चमचा गरम मसाला वापरलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला ना लिंबू पिळायचा आहे. हे बघा, छोटे छोटे दोन तुकडे घेतलेले आहेत असे, अशा प्रकारे. बघा दोन्ही तुकडे आहेत ना पिळून घ्यायचे आहेत मस्तपैकी. आणि त्यामध्ये ना आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे, सर्वांना मसाला लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. व्यवस्थित सर्वीकडे लावून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व पीसला आहे ना मसाला लागेल. बघा मसाला कसा कलर येतोय मसाल्याचा, म्हणजे लिंबू पण सर्वीकडे लागून जाईल सर्व लॉलीपॉपला. तुम्हाला मसाला जर कमी वाटला तर तुम्ही पुन्हा वापरू शकता, पुन्हा घेऊ शकता. त्यामध्ये मसाले ते लावून झालेले आहेत. अद्रक पेस्ट टाकायची आहे अशा प्रकारे. दीड चमचा तरी अद्रक पेस्ट टाकायची आहे, कारण लॉलीपॉप जास्त आहेत ना त्यामुळं. असं पुन्हा चांगलं मिक्स करून लावून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्वीकडे लागतील अशा प्रकारे. तर त्यामध्ये थोडासा ना कलरचा वापर करायचा आहे मंडळी. हे बघा, थोडासा वापर केला आहे कलरचा, जेणेकरून थोडा कलर येण्यासाठी. फूड कलर आहे, तुम्हाला पा टाकायचा असेल तर टाकू शकता. आणि एक आपण अंडा घेतलेला आहे, असा कटिंग करून घ्यायचा आहे आणि असा टाकायचा आहे, कोटिंगसाठी टाकायचा आहे अंडा. आणि मस्तपैकी आपण ना अंडा आहे ना सर्वीकडे लावून घेऊया, जेणेकरून सर्वीकडे लागेल व्यवस्थित अंडा.
असं बघा मस्त की कसा सगळीकडे अंडा लागलेला आहे. हे कोटिंग म्हणून अंड्याचा वापर करायचा आहे, अंड्याशिवाय मजा नाही. व्यवस्थित कोटिंग येतं. त्यामध्ये ॲड करायचं आपल्याला कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर ॲड करायचा आहे. बघू शकता थोडा थोडाच घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही. आपल्याला ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे सर्वीकडे लावून घ्यायचं आहे मीठ पण, जेणेकरून सर्वीकडे लागेल. अजून थोडा मिठाचा वापर करूया आणि थोडा कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा आहे. बस झाला. सर्व आता व्यवस्थित लावून घेऊया. आणि अर्धा तास ते एक तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. बघू शकता किती मस्त कलर आला आहे. हे बघू शकता किती मस्त की lollipop आहे. मंडळी तेल ना गरम करत ठेवलेलं आहे, बघू शकता मस्त की गरम झाल्यानंतर आपले जे lollipop आहेत ते lollipop तेलामध्ये सोडायचे आहेत. मंडळी एक एक पीस आहेत ना आपले सोडायचे आहेत तेलामध्ये अशा प्रकारे. असं थोडंसं धरून ठेवायचा जेणेकरून कोटिंग आहे ना ती एकदम प्रॉपर आपली सेट होईल. त्यानंतर सोडायचा खाली. सर्व आहेत ना असे पीस सर्व फ्राय करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. बघा मस्त की मंडळी सर्व पीस आहेत ना आता आपण सर्व तेलामध्ये सोडून घेऊया अशा प्रकारे.
आता एवढंच टाकूया, त्यानंतर दुसरी बॅच आपण त्यामध्ये ॲड करू, तेलामध्ये फ्राय करू.
Epal करते.
बघू शकता मंडळी किती मस्त की कलर आलेला आहे, ते बघू शकता बघा. वाव, या lollipop रे. सर्व lollipop झाले ना, आपल्याला काढून घ्यायचे आहेत, काढून घेऊया अशा प्रकारे. सर्व तेल आहे ना काढून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरवरती ठेवायचं आहे, याच्यावरती ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून तेल पूर्ण खेचून घेईल टिश्यू पेपर. आता आपण दुसरी बॅच आहे ना त्यामध्ये ॲड करायची आहे, बघू शकता मस्त असे अशा प्रकारे अशा प्रकारे दुसरी बॅच आपण ॲड करून घ्यायची आहे. तर थोडे धरून ठेवलं ना, तेलाचा एकदा हे झालं ना कोटिंग ती सोडणार नाही, तेलामध्ये सोडून देणार नाही. चला आता आपण सर्व ना फ्राय करून घेऊया, त्यानंतर तुम्हाला मी दाखवतो कसं मस्त कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. मंडळी आपली lollipop डिश आहे ना तयार झालेली आहे, बघू शकता. ही चटणी हिरवी चटणी, हिरवी चटणीची रेसिपी पाहिजे असेल, कशी बनवले ते बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा मस्तपैकी काय कोटिंग आले छान अशी, बघू शकता. कमी खर्चामध्ये जास्त lollipop घरच्या घरी, एकदम ढाबा स्टाईल, चायनीजच्या सारखं, चायनीजसारखं एकदम. का बघू शकता मंडळी, असं घ्यायचं असं चटणीमध्ये डिप करायचं, बघू शकता मस्त की असा मस्त एक नंबर.